नमस्कार मित्रांनो, हा खोडवा ऊस आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. आम्ही याला शेणखत टाकायची प्रक्रिया चालू केली. आम्ही शेणखत टाकून घेतोय, मोठी बांधणी आणि नंतर मग वरखत टाकून आम्ही ऊस बांधून घेणार आहे. पण नेहमी आम्ही काय करायचो, शेणखत बैलगाडी ट ट्रॅक्टरमधनं जिथं आपण शेण साठवलेलं आहे तिथं गड्यांच्या मार्फत भरायचं आणि परत जिथं टाकायचं आहे तिथं बाहेर ती ट्रॉलीतून बाहेर टाकायचं आणि परत पुन्हा पाट्या भरायच्या. त्याच्यामुळं मजूर आणि वेळ जास्त लागत होता. हे ठिबक काढलेलं आहे म्हटलं तर आता आम्ही दुसरा पर्याय काय वापरला आहे, आम्ही अशी पोती भरलेली आहे शेणखताची. बघू शकता तुम्ही. <clears throat> हे पोती भरल्यामुळे काय होतं आहे, तर एकदा तिथं आपण भरलं शेणखत, बघू शकता शेण शेणखत प्लस कंपोस्ट खत आहे याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये काही कंपोस्ट थोडं आणि शेणखत मिक्स आहे. तर ज्यावेळेस आपण त्या आपण जिथं शेण साठवलेलं आहे किंवा जिथं उकरडे खाले शेणांचा उकरडा केलेला आहे तिथं आपण ही पोती भरतो. ही पोती भरायची, ह्याची पॅक करायची, तोंड बांधायची आणि ट्रॅक्टरच्या ट्रेलरमध्ये आणून आपण जिथं आपल्याला टाकायचे आहे तिथं आपण टाकू शकतो. आणि ते टाकल्यानंतर पोती सोडायची आणि डायरेक्ट खांद्यावरून लेबरच्या मार्फत आपण ते टाकू शकतो. म्हणजे एकाच ठिकाणी आपण भरतो आहे खत आणि नंतर आपण उचलतो ते डायरेक्ट रानात घालतो. मग ती ब दुसऱ्या वेळेचं भरणी वाचली. आणि जसं आपण ह्या पोत्यानं टाकतो आहे आपल्याला एक समान टाकता येते, तसं आपण पाटीतनं टाकू शकत नाही. पाटी कमी जास्त पडते. म्हणजे जे नियोजन असते, एक एकरला दोन ट्रेलर टाकणार असाल किंवा एक एकरला दीड टाकणार असाल किंवा एक एकरला चार टाकणार असाल तर ते पाटीनं टाकण्यात बरोबर अंदाज येत नाही. आणि ते अंदाज न आल्यामुळं काही ठिकाणी खत जास्त पडते, काही ठिकाणी खत कमी पडते. आम्ही हा स्वतः अनुभव घेऊन किंवा आम्ही पहिलेही सुरुवातीला जेव्हा टाकत होतो ते आम्ही गाड्यांच्या मार्फतच टाकत होतो. पण आता आम्ही हे पोत्याचं आम्हाला योग्य वाटल्यामुळे आम्ही हे पोत्याने सिस्टीम चालू केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.